संपवायचं म्हणून नाही तर काही यायचं गरज नाही.
काय म्हणला?
हे संपवायचं म्हणून यायचं आहे, नाहीतर हे
वा,
यायचं काय आपल्याला काय इथं काय हे नाही, पण खराब खराब होणार नाही.
स्पेशल भीम के लड्डू. योगा पप्पांना पप्पांना आवडतात भीमचे लड्डू. Good morning, welcome to my new vlog.
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके?
कोई कुछ नहीं. असं आहे ह्यांचं हे बघ.
चालतंय.
जातो बघ्या, बाय बाय. जाऊ का? यायचं नाही याच्याबरोबर. <laughs> चिडलं. चला जाऊ. मॅडम इकडं तिकडंच फिरतात अजून रानातनं. झालं का? आत्ता पुसतात गाडी.
मारावं एखादी हात बाहेर आल्या तर काय बिघडते का?
मग थांबा पाच मिनटं अजून उशीर. ते तिथं बेडवर बसलेलं तेव्हा निवांत पॅटर्न पुसलं असतं ना. मॅडम यायला लागलेले आहेत अजून.
कुठकले चवळी चवळी
काय सॅगमध्ये का हो? किती उशीर? नुसतं भूक भूक करते, भूक भूक. चलो चला गाईच, जाऊ आता. या अजून भुकणार आहे इकडं तिकडं तिकडं इकडं. आज गार आहे.
झाला पाहिजे.
हा मफलर नाही आणला. हे बघा छड्डी मॅन, एक नंबर. असा व्यायाम पाहिजे. काय पण असो, ह्याला म्हणतात व्यायाम, खरा व्यायाम.
जेवण बनवून सासूला घेऊन आला.
मग चलो गाईज, अरे चाललोय आता दुकानात.
आज वातावरण वेगळं आहे.
आज जरा थंड आहे, गारट गारटा आहे वातावरणात. आज बँड वाजलेले आहे, बँड थंडीनं. चला नाश्ता चालू आहे, नाश्ता
हम्म.
नाश्ता चाललाय. पोहे नऊ वाजून गेलेले आहेत, बघू शकता इथं आहे, नऊ वाजून गेले. नाश्ता चाललेला आहे. चला आलेलो आहे वापस दुकानात. चलो साहेब झोपून आलेले आहेत अशा तऱ्हेने.
कोण झोपलो?
त्यांची सुट्टी होऊन झालेली आहे.
झोपलो कोण?
तुम्हीच की नाही का?
ए झोप लागत नाही तिला.
मग काय करतो नाही? आल्या आल्या लगेच सुरू केलेला आहे, ताव मारलेला आहे चॉकलेटावर. पैसे आत टाकावे पटकन आणि झटकन.
इथं रुपयाची चार आहे ती.
साडेतीन वाजलेले आहेत, एकला गेलेले साडेतीनला आलेले आहेत.
किती?
एकला साडेबारालाच गेलता थोडा, मग साडेतीन, आता एकला.
एकलाच. पण मग दोन वाजेपर्यंत जागा आहे. दोन वाजेपर्यंत बसलो जरा.
<laughs>
नाही शपथ नाही, झोप नाही लागत.
बर, पण निवांत बसला ना.
हां, रिलॅक्स म्हणजे आडवं मला जेवल्या पोहा असं त्यासाठी, बाकी काय नाही.
बर, असं आहे. चला, आपलं चाललेलं आहे जरा झेरॉक्सचं काम.
संपवायचं म्हणून नाही तर काही यायचं गरज नाही.
काय म्हणला?
हे संपवायचं म्हणून यायचं आहे, नाही तर
वा
एवढीशी जागा आम्हाला काय सांगू?
वा,
यायचं काय आपल्याला काय इथं काय हे नाही. पण खराब खराब होणार नाही.
स्पेशल भीम के लड्डू. योगा पप्पांना पप्पांना आवडतात भीमचे लड्डू.
हे कसं कच्चं पाय थोडंसं हे पाहिलं होतं,
का सांगता?
नुसतं हे पाहिलं होतं काय, हे थोडंसं मोठं शेंगदाणा पाहिजे.
काय पाहिजे होतं?
हे पीठ के पीठ केले
काय सांगताय? पीठ केलंय, त्याशिवाय लाडू झाला नसता.
नाही नाही होतं की बारीक
काय सांगताय? सगळं माहीत माहिती आहे.
मला मला माहीत आहे.
अगं बापरे, पैसे कोण टाकणार?
महत्वाचं आहे तुमचं, फक्त टाइमपास आहे. माझं हे महत्वाचं आहे.
पहिलंच बाकी आहे.
हे बघ, अजून किती बाकी? दर पावटीन म्हणताय बाकी आहे, बाकी आहे.
मग
पटकन टाका पैसे, चटकन.
हां, सुट्टी नाही.
सुट्ट द्या, मी करतो. सुट्ट भरपूर आहेत आपल्याकडे.
ती गोळ्यां ती वर ठेव.
येस बॉस, करूया. हे असं असते, लाडू खायचा आणि पैसे परत दाबून घ्यायचं पैसे परत.
तेलाच किती आहेत?
चला, हे असं आहे.
तेलाच.
आणि आता वाजलेले आहे सहा वाजलेलेच आहेत. इथं बघू शकता तुम्ही, इथं चाललेलं आहे खेळाखेळी. हे बघा, हे बघा, माती एका पोराच्या अंगावर कशी टाकतात ते, आणि तो गेलेला लपलेला आहे. हे बघा, <laughs> त्यांचा खेळ म्हणजे आता इथे चिडलेला आहे. हे लहान मुलांची तर मजाच वेगळी. बालपण आठवलं गाईज, काय करायचं आता. ही पण एकमेकाच्या अंगावर नुसती यावा, एकमेकाच्या अंगावर उडवणार आहे ती माती, दुसरं कोण नाही. नुसतं बघा म्हणजे आता यांचं डॅन्सिंग बिन्सिंग बघा नुसतं झाला. आईवडिलांचा दंगा सुरू झालेला आहे अशा तऱ्हेने. <laughs> झालेला आहे. मम्मीने बोलवलेलं आहे. अशा तऱ्हेने त्यांचा डाव खतम झालेला आहे, विषय संपला. तरी पण या लहान मुलगा बघा, माती जाता जाता टाकूनच चाललेला आहे. खतरनाक खेळ सुरू आहे.
भाग आहे शेंडी मार्के आहे, स्टाईल इन स्टाईल. आणि इधर पप्पा यायला लागलेले आहेत चालत चालत. पप्पांचं दर्शन झालेलं आहे येता येता. चला, असं आहे यांचं काम. आला पप्पा आल्यावर उजाळ सुरू झाला, उजाळ येवा, लाईटम लाईट, एक नंबर. चला थोड्या वेळात पॅकअप करून जायचं आहे, बघूया. तर काही अशा तऱ्हेने पूजा झालेली आहे पप्पांकडून. एकदम रीतिरिवाजामध्ये पूजा. इथं अगरबत्ती लावलेली आहे. मच्छरले आहेत त्यामुळे मच्छरला घालवण्यासाठी इथं अगरबत्ती लावलेली आहे. नारळ फोडलेला आहे. सात वाजून गेलेले आहेत. तर चला थोड्या वेळात पॅकअप करायचं आहे आणि परत घरी गेल्यावर भेटूया. तर आज खायला पेरू पेरू मटकीची भाजी आहे सुकी, चपात्या आहेत, केळ पण आहे. केळ जरा पिकून चाललेले आहेत त्यामुळे घेतलेले आहेत. तिकडं आमटी आणि इथं भात. चला सुरू करू. तर चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.